शुभ सकाळ सगळ्यांना. मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. सुंदर दिवसाची सुरुवात सुंदर अशा फुलांपासून झालेली आहे. तर आज आहे गुरुवार. गुरुवार निमित्त आज आपली पूजा आणि दिनक्रम काय असणार आहे तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसणार आहे. तर आजही फुलं आलेली झाडांना सुंदर अशी. तर चला पूजा करून घेऊयात. आपली सकाळची इथं पूजा झालेली आहे. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज गुरुवार असल्यामुळं खूप छान असं वातावरण आहे, प्रसन्न वाटतंय घरामध्ये. तर कसं वाटतंय नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि गुरुवार आहे त्यामुळे उपवासही आहे. चला तर आपल्या पुढच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. आज सकाळचा नाश्ता सफरचंद ॲपलपासून केलेला आहे. तर ॲपलला इथं मीठ वगैरे लावून घेते मी. मीठ वगैरे लावून घेते कारण की ॲपलला मिठाशिवाय चव येत नाही. जसं आपण पेरूला मीठ लावतो तसंच असं सफरचंदला पण मीठ लावले की एक वेगळी टेस्ट येते, करून बघा नक्कीच. तर इथं मीठ लावते आणि सकाळचा नाश्ता कंप्लीट करते. तर आज गुरुवार आहे आणि दोघांचाही उपवास असतो, त्यामुळे इथं मी साबुदाण्याचे पापड जे केले होते ते आणि साबुदाण्याची चकली, बटाटा पापड आणि खिचडी केलेली आहे. असं सकाळचा बेत आहे.
समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी.
हे स्वामी समर्थांचं मंदिर सोलापूरमधलं आहे. जुनी पोलीस लाईन इथलं हे स्वामी समर्थांचं मंदिर आहे, तिथला हा व्हिडिओ आहे. तर आरतीचा मान आयुषाला भेटलेला, तर आयुष आरती करतोय. तर कोणाला कोणी सोलापूरमध्ये राहत असेल तर त्यांनी नक्की या मंदिरात व्हिजिट द्या. खूप छान वाटते, खूप प्रसन्न वातावरण आहे येथे. आणि दर गुरुवारी अन्न भोजनही होतं इथं, अन्नदानही होतं आणि दर पौर्णिमेलाही होतं. आणि दर गुरुवारी मोठ्या प्रमाणात गर्दीही असते इथे. हा व्हिडिओ तेव्हाचा आहे जेव्हा मी सोलापूरला गेले तेव्हाचा. त्यावेळेस मला म्हणजे एडिट करून पोस्ट करणं झाला नाही. म्हटलं चला आज गुरुवार आहे, गुरुवारच्या निमित्ताने हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत गेला पाहिजेत. या मंदिराचे जे संस्थापक आहेत डोंगरे सर, त्यांनी या मंदिरामध्ये खूप उपक्रम योजले आहेत. जसं नेत्रशिबिर असन, आरोग्य शिबिर असतील, असं मंदिरामध्ये अन्नदान सेवा असेल, भरपूर असे आयोजन केलेत या मंदिरामध्ये. तर त्याचप्रमाणे इथं दर म्हणजे पौर्णिमेला किंवा दत्त जयंतीला, स्वामी प्रकट दिनाला, पुण्यतिथीला इथं सप्ताह चाललेले असतात. तर पुढे मी जसे व्हिडिओ येतील माझ्याकडे किंवा मी जसं मी शूट करेन, मला वेळ भेटेन कधी मी गेल्याच्यानंतर, तर मी परत या मंदिराचे व्हिडिओ तुम्हाला दाखवेन. तर आयुषबरोबर मी ही आरती केली.
म्हणून चरण आलो, म्हणून चरण आलो तुझे चरणाचे. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्थ.
जय श्री स्वामी समर्थ. आरती ओ वाळू आरती
आरतीच्या अर्धा पाऊण तास अगोदर भजन होतं. भजन झाल्यानंतर आरती होते, स्वामी सेवा होते आणि त्यानंतर मग अन्नदान सेवा चालू होते. हे दर गुरुवारचा दिनक्रम आहे. तर असं तर डेलीमध्ये आरती होते संध्याकाळची 7 वाजता आणि सकाळची पण होत असते. पण दर गुरुवारी मोठ्या प्रमाणात लोक वगैरे येत असतात, भाविक येत असतात इथे. या मंदिरामध्ये लहान मुलांपासून तर मोठ्या माणसांपर्यंत सगळे स्वामी सेवेमध्ये आहेत इथे. तर जे काही आहेत मुलं इथं जेवण वगैरे वाढतात ते सगळे स्वामी सेवा करतात. म्हणजे मंदिराचा परिसर स्वच्छ ठेवणे, मंदिर स्वच्छ ठेवणे किंवा आरतीचं वगैरे सगळं व्यवस्था वगैरे सगळं हे पाहत असतात. तर आमचं गुरुवार होता, आम्ही उपवास सोडलेला होता, त्यामुळे आम्ही प्रसाद घेऊ शकलो नाही. पण पोरं वगैरे बसली होती सगळी आमची.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी सद्गुरु स्वामी समर्थ.
तर म्हटलं
ते पोरच वाढायला ती.
आयुषपशी आम्हालाही त्या गुरुवारी अन्नदान सेवा करण्याचं एक भाग्य लाभलं म्हणता येईल, कारण की आम्ही तिथे होतो आणि त्याचबरोबर मम्मीची पण इच्छा होती आणि माझी पण इच्छा होती की आपण काहीतरी करावं, म्हणून आम्ही छोटीशी सेवा करण्याचा प्रयत्न केला इथे. तर काय केलं मी इथं सांगणार नाही, ते बरोबर वाटत नाही, पण आम्हाला खूप छान वाटलं ह्या सेवेमध्ये आम्ही सहभागी झालो. आमच्या गावात पण मंदिर आहे, पण एवढ्या संख्येने बहुसंख्येने लोक तिथे येत जात नाहीत. ते घरगुती मंदिर आहे, ऑब्व्हियसली कोणाला जाणं योग्य वाटत नाही, त्यामुळे तिथं काही गर्दी होत नाही. फक्त स्वामी प्रकट दिनाच्या दिवशी तिथं म्हणजे मोठ्या प्रमाणात गर्दी राहते. तर त्यावेळेस आपल्याच घरी असतं, त्यामुळे जाता येत नाही.
ते डबा घ्यायचा म्हणते बाजूला भाज्यांचे. का ग?
त्यांना चपात्या करावं लागतील ना.
त्या दिवशीच्या प्रसादामध्ये शिरा, भात आणि वाटाणा बटाट्याची भाजी सुरेख असा स्वयंपाक करतात इथल्या सेवेकरीण. ज्या लेडीज आहेत, भक्त आहेत, स्वामी सेवक आहेत, त्या इथं सेवा करत असतात, भोजनही तयार करत असतात. खूप छान उपक्रम आहे ह्यांनी राबवलेला. मला तर फार कॉन्सेप्ट आवडलेला आहे. तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा. माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून पण माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा मी प्रयत्न करत जाईन. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.